स्वाध्याय इयत्ता पाचवी, विषय परिसर अभ्यास भाग एक, पाठ पहिला, आपली पृथ्वी आपली सूर्यमाला. प्रश्न पहिला, काय करावे बरे? लघुग्रहाच्या पट्ट्यातील एक खगोलीय वस्तू निखळली आहे. ती आता सूर्याच्या दिशेने झेपावत आहे. आपली पृथ्वी नेमकी तिच्या मार्गात येणार आहे. या खगोलीय वस्तूशी पृथ्वीची टक्कर होण्याची शक्यता आहे. ही टक्कर टाळण्यासाठी तुम्ही कोणता उपाय सुचवाल? उत्तर एक. पहिला उपाय म्हणजे एखाद्या संहारक अस्त्राने लघुग्रहाचे तुकडे करता येतील. दोन. दुसरा उपाय म्हणजे लघुग्रहाचा मार्ग बदलता येईल. तीन. लघुग्रहाचा मार्ग बदलण्यासाठी अंतराळ यानाद्वारे किंवा छोट्या क्षेपणास्त्राने त्याला धक्का देता येईल. चार. आरसे बसवलेल्या अंतराळयानाद्वारे सूर्यकिरणाचा मारा दीर्घकाळापर्यंत जर लघुग्रहावर केला तर लघुग्रहावर दाब निर्माण होऊन त्याचा मार्ग बदलेल. लेसर किरणाच्या साहाय्याने लघुग्रहाच्या पदार्थावर बाष्पीभवन करून त्याचे वस्तुमान बदलता येईल. या वस्तुमानाच्या बदलामुळे. प्रश्न दुसरा, जरा डोके चालवा. एक. सूर्य अचानक गडद झाला तर आपल्या सूर्यमालेचे काय होईल? उत्तर. सूर्य अचानक गडद झाला तर एक. सर्वत्र अंधारच होईल. दोन. झाडे मरून जातील, कारण त्यांना अन्न निर्माण करता येणार नाही. तीन. सर्वच ग्रहाचे परिभ्रमण थांबेल. चार. दिन रात्रीचे चक्र संपेल. पाच. आठवडे, महिने सर्वच नाहीसे होईल. सहा. ऋतू बदलणार नाहीत. सात. सौर ऊर्जेवर चालणारी उपकरणे बंद पडतील. पाच. सूर्य नसल्याने उष्णता संपेल. सगळीकडे थंडीचे साम्राज्य होईल. नऊ. पाऊस पडणार नाही. सूर्याची उष्णता नसल्याने पाण्याची वाफ होऊन ढग तयार होणार नाहीत. त्यामुळे जलचक्र थांबेल. दहा. सगळीकडे जंतूंची वाढ होऊन रोगराई फैलावेल.
दोन. असे समजा की मंगळ ग्रहावरील तुमच्या सवंगड्याला तुमचा पत्ता कळवायचा आहे. तुम्ही नेमके कोठे राहतात हे त्याला तिला नीट कळले पाहिजे. तुम्ही तुमचा पत्ता कसा लिहाल? सुरुवातीला तुमचे पूर्ण नाव लिहा. गावाचे नाव लिहा. तालुका, जिल्हा, राज्य महाराष्ट्र, देश भारत, खंड आशिया, ग्रह पृथ्वी, सूर्यमाला आकाशगंगा. तीन. सूर्यमालेतील कोणत्या ग्रहांचा क्रम चुकला आहे ते ओळखून सूर्यापासून ग्रहांचा योग्य क्रम लावा. बरोबर क्रम बुध, शुक्र, पृथ्वी, मंगळ, गुरु, शनी, युरेनस, नेपच्यून, प्लुटो. प्रश्न चौथा, मी कोण? अ. पृथ्वीवरून तुम्ही मला पाहता. तुम्हाला दिसणाऱ्या माझ्या प्रकाशित भागात नियमितपणे बदल होतो. उत्तर चंद्र. आ. मी स्वयंप्रकाशी आहे. माझ्यापासून निघणाऱ्या प्रकाशामुळेच ग्रहांना प्रकाश मिळतो. उत्तर सूर्य. ई. मी स्वतःभोवती, ग्रहाभोवती आणि ताऱ्यांभोवतीही फिरतो. उत्तर उपग्रह. ई. मी स्वतःभोवतीही फिरतो आणि ताऱ्यांभोवतीही प्रदक्षिणा घालतो. उत्तर ग्रह. उ. माझ्यासारखी सजीव सृष्टी इतर कोणत्याच ग्रहावर नाही. उत्तर पृथ्वी. उ. मी पृथ्वीपासून सर्वात जवळचा तारा आहे. उत्तर सूर्य. प्रश्न पाचवा, अ. अवकाश प्रक्षेपणामध्ये रॉकेट का वापरतात? उत्तर अवकाशयान पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षण कक्षेच्या बाहेर नेण्यासाठी अवकाश प्रक्षेपण तंत्र वापरले जाते. यासाठी शक्तिशाली रॉकेट किंवा अग्निबाण वापरले जातात. या अग्निबाणात प्रचंड प्रमाणात इंधने जाळली जातात. अनेक टन वजनाच्या अवकाशयानाचे प्रक्षेपण पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणाच्या विरुद्ध दिशेने करण्यासाठी अशा रॉकेटची गरज असते. म्हणून अवकाश प्रक्षेपणामध्ये रॉकेट वापरतात.
आ. कृत्रिम उपग्रह कोणकोणती माहिती देतात? उत्तर, कृत्रिम उपग्रहाच्या मदतीने खूप लांब अंतरावरून पृथ्वीवरील निरीक्षणे करता येतात. या निरीक्षणावरून शेती, पर्यावरण, हवामान अंदाज, पृथ्वीवरील पाणी व खनिजे यांची जागा अशी माहिती मिळवता येते. या माहितीच्या आधारे नकाशे तयार करता येतात. कृत्रिम उपग्रहामुळे संदेशवहनही करता येते. विद्यार्थी.